सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी महानगरपालिकेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रशासनाच्या वतीनं संपूर्ण यंत्रणा सज्ज झाली आहे. शहरातील सोळा प्रभागातील तीनशे दोन केंद्रांवर मतदान प्रक्रिया होणार असून त्यासाठी सर्व केंद्रांवर एक हजार पाचशे दहा अधिकारी कर्मचारी आणि तीनशे दोन पोलीस कर्मचारी नेमण्यात आले आहेत. मंगळवारी सायंकाळी साडेपाच वाजता प्रचाराची सांगता होणार आहे. दरम्यान शुक्रवारी राजीव गांधी भवन या ठिकाणी चार विभागीय कार्यालयाच्या माध्यमातून एकाच वेळी एक ते सोळा प्रभागांची मतमोजणी होणार आहे, अशी माहिती निवडणूक अधिकारी पल्लवी पाटील यांनी पत्रकार परिषदेत दिली. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीत सोळा प्रभागांमधून पासष्ट सदस्य निवडले जाणार आहेत. दोनशे तीस उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. निवडणुकीसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार आहे. यासाठी तीनशे दोन मतदान केंद्र निश्चित करण्यात आली आहेत. त्या ठिकाणी सातशे तेरा बॅलेट युनिट आणि तीनशे सदुसष्ट कंट्रोल युनिट सुसज्ज ठेवण्यात आले आहेत. मतदान केंद्रांवर आवश्यक त्या सोयीसुविधाही उपलब्ध असणार आहेत. निवडणुकीसाठी सतरा आणि राखीव चार अशा क्षेत्रीय अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आचारसंहितेचं काटेकोर पालन व्हावं यासाठी स्थिर आणि फिरतं अशी प्रत्येकी चार पथकं कार्यरत आहेत. शहरात संवेदनशील एकही केंद्र नाही. मात्र गर्दीची शक्यता आणि खबरदारीचा उपाय म्हणून चौऱ्याहत्तर मतदान केंद्र संवेदनशील म्हणून निश्चित केली आहेत. त्या ठिकाणी मतदानाच्या पूर्वसंध्येपासून वेबकास्टिंगद्वारे चोवीस तास नजर ठेवली जाणार आहे. मतदान आणि मतमोजणी काळात शहरातील तीनशे दोन मतदान केंद्रांवर पंधराशे दहा अधिकारी कर्मचारी आणि तीनशे दोन पोलीस कर्मचारी नेमण्यात आलेत. राजीव गांधी भवन येथून निवडणुकीचं साहित्य आणि मतदान यंत्रणा चौदा जानेवारी रोजी सायंकाळी वितरित केली जातील. त्याच ठिकाणी संकलन केलं जाईल. त्यासाठी एस टी आणि खासगी बहात्तर वाहनं असणार आहेत. मतदान आणि मतमोजणीसाठीचे दोन वेळा प्रशिक्षण पूर्ण झाले. निवडणुकीसाठी दोन लाख अठ्ठेचाळीस हजार नऊशे सात मतदार मतदानाचा हक्क बजावतील. मतदान केंद्रांवर कुणालाही मोबाईल नेता येणार नाही. शंभर मीटर अंतराबाहेर मोबाईलसाठी स्वतंत्र मोबाईल संकलन कक्ष असणार आहे.
केंद्रांवर व्हीलचेअर, रुग्णवाहिका तसंच गर्दीवर नियंत्रण करण्यासाठी एन सी सी पथकाची मदत घेतली जाणार असल्याचं निवडणूक अधिकारी पाटील यांनी सांगितलं. यावेळी उपायुक्त नंदू परळकर, विजय राजापुरे, नितीन बनगे उपस्थित होते.
आणि मत अ, मोजणीचं नियोजन थोडक्यात आम्हाला सांगा.
नमस्कार, मी पल्लवी पाटील, निवडणूक अधिकारी, अ, इचलकरंजी महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस. अ, इचलकरंजी महानगरपालिकेची ही पहिलीच निवडणूक आहे आणि त्यामध्ये अ, जवळपास तीनशे दोन केंद्रावर आपली ही मतदान क- प्रक्रिया अ, पार पाडणार आहे. अ, एकूण पासष्ट जागांसाठी दोनशे तीस उमेदवार अ, रिंगणामध्ये आहेत. यासाठी जवळपास सोळाशे अ, कर्मचारी आमचे अ, मतदान केंद्रावर काम करतील आणि आमची मतदान मतदानाच्या दिवशीची सगळी प्रक्रिया अ, पार पाडण्यासाठी आमची यंत्रणा सज्ज आहे. यासाठीची जी अ, लागणारी कायदा सुव्यवस्थेच्या दृष्टीने पोलिसांची यंत्रणा असेल आणि अ, इचलकरंजी महानगरपालिकेची बाकीची यंत्रणा अ, सगळी सुसज्ज आहे. अ, सगळ्यात महत्त्वाचं मी आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छिते की मतदानाच्या दिवशी शंभर मीटरच्या परिघामध्ये कोणालाही मोबाईल फोन्स अलाव असणार नाहीत, कोणालाही फोटो काढता येणार नाहीत. शंभर मीटर अ, परिघाच्या बाहेर अ, मतदान जमा कक्ष असेल आणि त्यामध्ये सगळ्यांनी आपले मोबाईल अ, जमा करणं अपेक्षित आहे. त्यामुळं मोबाईल कोणालाही अलाव नाहीत हे सगळ्यांनी अ, लक्षात घ्यावं. सर्व उमेदवारांना माझी रिक्वेस्ट आहे की अ, दिनांक तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस संध्याकाळी साडेपाच वाजता प्रचार बंद करणं अपेक्षित आहे. कोणीही अ, प्रचार करताना आढळल्यास नक्कीच त्यांच्यावर कारवाई केली जाईल. त्यामुळं सगळ्यांनी आम्हाला सहकार्य करावं आणि सर्व मतदारांना माझी विनंती आहे की दिनांक पंधरा जानेवारी अ, सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आपला संविधानाने दिलेला मतदानाचा हक्क बजावून योग्य उमेदवाराला आपण अ, इचलकरंजी महापालिकेमध्ये निवडून द्यावं. मतदान हा आपलं अ, जबाबदारी आहे, मतदान हे आपलं कर्तव्य आहे, मतदान हा आपला हक्क आहे आणि तो सर्वांनी बजावणं गरजेचं आहे. त्यामुळे मी सर्वच मतदारांना, सर्व नागरिकांना आवाहन करते की आपण अ, मतदान करावं. अ, त्याचबरोबर आता मतदानाच्या दुसऱ्या दिवशीच दिनांक सोळा जानेवारी रोजी आपली अ, मतदार मोजणीची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यासाठी अ, आपल्याकडे जे चार निवडणूक निर्णय अधिकारी आहेत अ, त्यांच्या माध्यमातून अ, एकूण प्रत्येकी आठ आठ टेबल अ, अशी आपली निवडणुकीची अ, मतमोजणी होणार आहे. त्यामुळं साधारण सकाळी दहा वाजता ही मतमोजणी सुरू होईल. टपाली मतदान आहे तेही आपण पॅरलली एकाच वेळेला आपण मोजणार आहोत. त्यामुळं अ, प्रत्येक अ, वार्डामध्ये प्रत्येकी दोन टेबल अशा पद्धतीने मतमोजणीचं अ, आम्ही नियोजन केलेलं आहे आणि साधारण नऊ ते अकरा राऊंडमध्ये अ, आमची मतमोजणी पार पडेल आणि अशा पद्धतीने आमचं त्या दिवशीचंही नियोजन झालेलं आहे. मतदान प्रतिनिधी हे प्रत्येक अ, टेबलला जेवढे नियुक्त करून दिलेले आहेत अ, तेवढेच आम्ही आत अलाव करणार आहोत आणि एकदा मतदान प्रतिनिधी आत आल्यानंतर त्यांना जोपर्यंत मतदान अ, निवडणूक अ, प्र अ, मतमोजणी जोपर्यंत पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांना बाहेर जाता येणार नाही.